माजी आमदार हर्षवर्धन चव्हाण यांची येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत मोठी घोषणा आहे. खासदार इम्तियाज जलील व माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या मताचे विभाजन झाले पण माझी मतपेटी साबूत असल्याचं त्यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. त्याचबरोबर चंद्रकांत खैरे या माझ्यामुळे पडले नाही व मताची फूट देखील झाली नाही असं त्यांनी स्पष्ट केलं.
दादा, आजच्या पत्रकार परिषदेचं काय नियोजन?
मला काही पत्रकारांनी वारंवार फोन केले होते आणि विचारलं होतं की लोकसभेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, म्हणून एकदा खुलासा करावा म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलवली.
काय विषय आहे? कोणत्या पक्षाकडनं आपण लढणार आहात?
आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये मी निर्णय कुठलाच घेतलेला नाही, इच्छा जरूर आहे, पण एक गोष्ट जी प्राकर्षाने जाणवते ती अनेक वर्तमानपत्र, अनेक टी व्ही चॅनल्स सातत्याने गोष्ट दाखवतात की हर्षवर्धन जाधवांमुळे इम्तियाज जलील निवडून आले आणि चंद्रकांत खैरे पडले, हिंदू मतांमध्ये विभाजन झालं आणि चंद्रकांत खैरे पडले, अशा पद्धतीचा सातत्याचा मतप्रवाह इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया सातत्याने मांडत आलेला आहे. माझं त्याच्यावरती आक्षेप आहे. माझं म्हणणं असं आहे की ते म्हणतायत की जाधव उभे राहिले असते नसते तर खैरे निवडून आले असते, ते उभे राहिले म्हणून खैरे पडले. मात्र इम्तियाज जलीलांना जर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सपोर्ट करून दोन लाख मतं दिली नसती तर इम्तियाज जलील तीन लाख चौऱ्याहत्तर हजार मतापर्यंत पोहोचले नसते, आणि ते जर तीन लाख चौऱ्याहत्तर हजार मतापर्यंत पोहोचले नसते तर निवडून कोण आलं असतं, तर नैसर्गिकरित्या चंद्रकांत खैरेच निवडून आले असते. आणि ही बाब सरळ सरळ आल्हाद हाताने सगळेच पत्रकार मंडळी, राजकीय विश्लेषक विसरून जातात. आणि म्हणून मुळातच चंद्रकांत खैरेंचा पराभव हर्षवर्धन जाधवांमुळे झालेला नसून चंद्रकांत खैरेंचा पराभव हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी इम्तियाज जलीलांना सपोर्ट केल्यामुळे झालाय. त्यांनी सपोर्ट केला नसता तर पुन्हा सांगतो, तीन लाख चौऱ्याहत्तर हजार, तीन लाख एकोणनव्वद हजार जे काही मतदान इम्तियाज जलील यांनी घेतलं ते इम्तियाज जलील घेऊ शकले नसते आणि दोन नंबरचा माणूस म्हणजे चंद्रकांत खैरे तिथे निवडून आले असते. त्यामुळे हा विषय एकदा नीट समजून घेण्याची आवश्यकता आहे. क्रमांक दोन, सातत्याने आज आपण बघतोय की इम्तियाज जलीलांच्या पाठीमागे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर नाहीत, कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना इम्तियाज जलीलांच्या मार्फत जी मदत होणं अभिप्रेत होती ती मदत झाली नाही, ते पडले, इम्तियाज मात्र निवडून आले.
म्हणून यावेळेला ते त्यांना मतदान करणार नाही, त्यांच्यावर ते नाहीत, अशाच पद्धतीची प्रतिक्रिया दिसते. म्हणजे तीन ऐंशी, तीन चौऱ्याहत्तर, तीन एकोणनव्वद जी काही फिगर अनेक पत्रकार इम्तियाज जलील यांची सांगत असतील ती आता दीड लाखावरती आली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. चंद्रकांत खैरेजींचं सुद्धा जे मतदान तीन लाख सत्तर हजार वगैरे दाखवलेलं आहे त्याच्यातही दोन भाग झालेत, एकनाथ शिंदेचा एक भाग आणि एक उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा भाग. मात्र हर्षवर्धन जाधवांच्या दोन लाख त्र्याऐंशी हजारमध्ये भाग पडलेला नाहीये, किंबहुना त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे असं म्हटलं तरी काही चुकणार नाही, कारण माझ्यामध्ये दोन तुकडे पडायचा प्रश्न येतच नाही. आता या पार्श्वभूमीवरती आज लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मी अत्यंत प्रांजळपणाने एक गोष्ट सांगू इच्छितो की एक तर या जिल्ह्याला, शहराला गरज आहे परिवर्तनाची, मराठा आरक्षण दिल्लीत मिळालं पाहिजे ही सातत्याची माझी भूमिका आजही आहे. फक्त येणाऱ्या चोवीस तारखेला जरांगे पाटील काय म्हणतात, अर्थात मागच्या वेळेला मला पाठिंबा देणारे आदरणीय परमपूज्य शांतिगिरीजी बाबा काय म्हणतात आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर काय भूमिका घेतात याच्यावरती माझ्या येणाऱ्या लोकसभेची उमेदवारी.